बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, भेट आपुली स्मरशी काय तू मनात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात.
ची माळ फुले अजूनी अंबरात, भेट आपुली स्मरशी काय तू मनात. आधुनिक मराठी काव्यविश्वामध्ये कविवर्य वाराकांत यांचे नाव अग्रक्रमाने घेतले जाते. त्यांच्या अनेक भावकवितांमुळे मराठी कविता संपन्न झाली असे म्हणता येईल. वाराकांत यांच्या अनेक रचना लोकप्रिय झाल्या, पण ते मराठी भावगीत विश्वात अजरामर झाले ते त्यांच्या बगळ्यांची माळ फुले या कवितेमुळे. ही कविता एका विरहाची कैफियत आहे. तो तिला प्रश्न करतो, आपण दोघे जेव्हा एखाद्या रम्य संध्याकाळी फिरायला, भटकंती करायला बाहेर पडत असू तेव्हा बगळ्यांचे थवे आकाशात दिसत, ते मला अजूनही आठवतात. ती आपली अधीर भेट, ज्यांचे साक्षीदार बगळ्यांची ही आकाशातील माळ होती, ती जीवाला ओढ लावणारी भेट तुला अजूनही स्मरते का ग, की तू ते सगळे विसरून गेलीस? ती पानात बीन थेंब पावसाचे, ओल्या रानात खुले ऊन अभ्रकाचे, मनकवडा घन घुमतो दूर डोंगरात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. आपण जेव्हा धुंद मोहरल्या वातावरणामध्ये बाहेर पडत असू त्यावेळी श्याम मेघ दाटून यायचे, पाऊसही यायचा. त्याचे थेंब झाडाच्या पानात जणू बीन वाजवायचे आणि ती पाने त्या तालावर डोलायची. अधूनमधून पडणारे ऊन सुद्धा कसे ओल्या रानात अभ्रकाचे व्हायचे. आता तू जवळ नसलीस तर हा पाऊस इथे कोसळत असतो आणि मनकवडा ढग माझ्या मनीचे भाव ओळखून दूर डोंगरात तुझ्या शोधात फिरत राहतो. मी मात्र इथे भिजत त्या आठवणीत रमतो. डोंगराच्या कडेकपारात घुमणारे ते घन म्हणजे उदास पारवेच जणू ते मनकवडे ढग अजूनही शोधत शोधत तुझ्याकडे येत असतील, पण ते तुला दिसतात का ग? त्या गाठी त्या गोष्टी नारळीच्या खाली, पौर्णिमाच तवनयनी भर दिवसा आली. रिमझिमते अमृतते विकल अंतरात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात.
आपल्या दोघांच्या त्या विशुद्ध प्रेमाच्या नारळीच्या झाडाखालच्या गाठीभेटी अशा काही धुंद असायच्या की जणू पौर्णिमेचे चांदणेच तुझ्या डोळ्यात लखलखायचे. त्या प्रेमाच्या भेटीचे रसाळ अमृत तुझ्या अंतरंगात अजूनही रिमझिमत असते का ग? हातासह सोन्याची सांज गुंफताना, बगळ्यांचे शुभ्र कळे मिळून मोजताना, कमलापरी मिटती दिवस उमलुनी तळ्यात, बगळ्यांची माळ फुले अजूनही अंबरात. त्या धुंद अशा सोनेरी सांजवेळी हातात हात गुंफून घेत बगळ्यांच्या माळ फुलांची मोजदाद करत करत अनेक सांजवेळा कधी निघून गेल्या काही कळलेच नाही. जणू कमळांच्या पाकळ्यांची उघडझाप व्हावी इतक्या नकळत ते दिवस निघून गेले. ते तुला आठवतात का ग? तू गेलीस तोडून ती माळ सर्व धागे, फडफडणे पंखांचे शुभ्र उरे मागे. सलते ती तडफडका कधी तुझ्या उरात, बगळ्यांची माळ फुले अजुनी अंबरात. कवितेतल्या शेवटच्या कडव्यात ते अगदी अंतःकरणापासून तळमळून व्यक्त होताना दिसतात. प्रेमाचे ते अलवार रेशीमबंध, दिल्या घेतल्या शब्दांच्या त्या आणाभाका तोडून तू निघून गेलीस. जाताना त्या बगळ्यांची माळ सुद्धा तू घेऊन गेलीस. तू गेल्यानंतर आठवणींच्या शुभ्र पंखांची फडफड मागे उरली आहे. आता तू एवढे तरी सांग की माझ्या अंतरंगात सलणारी ती तडफड तुझ्याही उरात कधी सलते का ग?
बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. भेट आपुली स्मरशी काय तू मनात, बगळ्यांची माळ फुले अजूनी अंबरात. छेडिती पानात बीन थेंब पावसाचे पावसाचे, छेडिती पानात बीन थेंब पावसाचे, ओल्या रानात खुले ऊन अभ्रकाचे, ओल्या रानात ऊन अभ्रकाचे मन कवळा आ मन कवळा घन घुमतो दूर डोंगरात बगळ्यांची माळ फुले अजुनी अंबरात. त्या गाठी त्या गोष्टी त्या गाठी त्या गोष्टी नारळीच्या खाली पौर्णिमाच तव नयनी पौर्णिमाच तव नयनी भर दिवसा झाली भर दिवसा झाली रिम झिमते आ रिम झिमते अमृत ते विकल अंतरात बगळ्यांची माळ फुले अजुनी अंबरात. हातासह सोन्याची सांज गुंफताना गुंफताना हातासह सोन्याची सांज गुंफताना बगळ्यांचे शुभ्र कळे मिळुनी मोजताना बगळ्यांचे शुभ्र कळे मिळुनी मोजताना कमलापरी आ कमळापरी मिटती दिवस उमलुनी तळ्यात बगळ्यांची माळ फुले अजुनी अंबरात. तू गेलीस तोडून ती तू गेलीस तोडून ती माळ सर्व धागे, तू गेलीस तोडून ती माळ सर्व धागे. फडफडणे पंखांचे, फडफडणे पंखांचे, शुभ्र उरे मागे, शु शुभ्र उरे मागे. सलते ती आ सलते ती तडफड का कधी तुझ्या उरात, बगळ्यांची माळ फुले अजुनी अंबरात. भेट आपुली स्मरशी काय तू मनात, बगळ्यांची माळ फुले अजुनी अंबरात.